ते कावळा तुझ्यासारखं बोलेल का?
कोणाला बोलतो?
घरी जा.
घरी जा, घरी जाऊ, घरी जाऊ.
मग
काय
ऑलरेडी.
कसा विचारतोय?
ना आता मी
कसा आहे?
हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर. I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आम्ही पण एकदम मजेत. आम्ही आलो भिवंडी इथून वाडा, वाडा इथून गारगाव गावात, ते पण एक गोष्ट पाहण्यासाठी.
तुम्हाला तर माहितीच असेल हा गाव का फेमस आहे.
खूप चर्चेत असलेलं हे गाव, त्याचं नाव आहे गारगाव. असं बोलतात की ते कावळा बोलतो.
तुम्ही कधी ऐकले का कावळा बोलताना? आम्ही फेसबुक, इन्स्टा, युट्यूबवर आत्ता चर्चेत चाललेला हा गाव म्हणजे गारगाव. इथं कावळा बोलतो असं बोलतात, तर आम्ही पण तेच कावळा बोलतो का नक्की बघण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. चला मग आपण बघूया कावळा नक्की बोलतो की नाही. चला जाऊया. हॅलो मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहे तेच गारगाव येथील त्या कावळा फेमस झालेला त्या घराच्या इथं. तर हा बघा त्यांचा घर. तो कावळा किती फेमस झालाय तुम्ही तर बघितलाच असाल. तो कावळा किती फेमस झाला आणि तो नेमकं बोलतो पण, हा काका कुठे काय कुठे सगळं बोलतो, जेवतो पण माणसासारखा आणि खोकतो पण माणसासारखा. तुम्ही बघितला असेल आता व्हिडिओमध्ये. तर हा कावळा खूप फेमस झालेला आहे आणि हा त्यांचं घर आहे. आणि कावळ्याला बघण्यासाठी बघा किती जण उभे आहेत आणि तो कावळा तिथं जेवतोय. तर हा ब्लॉग तुम्ही नक्की कंटिन्यू करा, अजून तुम्हाला बघायला भेटेल कावळा काय काय बोलतो, काय काय खातो.
ते कावळा तुझ्यासारखं बोलेल का?
कोणाला बोलतो?
घरी जा.
घरी जा, घरी जाऊ, घरी जाऊ.
मग
काय
ऑलरेडी.
कसा विचारतोय?
ना आता मी आत्ता किती एक
कसा आहे? बरा आहे, बरा बरा आहे.
कसा आहे?
तू कसा आहे?
मम्मी पाणी पिते.
कुणाला पाणी ठेवलाय?
काय बोलतो?
कुणाला पाणी ठेवलाय?
मी किती तीन टोर्नामेंट घेतले.
पी हा.
आवाज आवाज
आवाज नाही येतो तुझा, परत बोल.
10चा घेतला होता,
पार्थूला आवाज देतो,
आम्ही पाणी पिते हा.
11, 12चा होता, 14, 15 असा जसा परफॉर्मन्स
पार्थूला आवाज देतो, पार्थूला आवाज देतो. तो कालू आहे तुझं नाव?
तिथे येतो म्हणजे काय
कालू आहे.
हो, आम्ही इथं हवी पाटीलला होतो म्हणून तुला कुठे बघितलं <laughs> सिंगरला बरेच पोरं यायचे म्हणजे पवार साहेब बरेच यायचे.
कालू काय करतो? कालू काय करतो? कालू काय करतो?
पार्थू, पार्थूला आवाज देतो.
बाबा त्यांच्या घरातला माणूस आहे.
त्यांची मुलगी आहे.
हो, हरीश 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 हा बरोबर.
कोणाला आवाज देतो? पार्थूला आवाज देतो. हा काल्या, पार्थूला आवाज देतो.
अरे मला धावायला आलाय.
कोणाला आवाज देतो?
काय?
काका कुठे आहे?
काला काका कुठे?
काल्या काका कुठे? काका कुठे काल्या?
काका कुठे आहे काका?
आता इथं मग फळं वगैरे आणलं तर चालतं.
हो.
काला बोंबील खाशील? हो बोलतो. काळा बोंबील खाशील? काय खाशील? बोंबील देऊ? देऊ का तुला बोंबील? होय काल्या, काल्या बोंबील देऊ तुला? काळा बोंबील पाहिजे? काय देऊ बोंबील?
हा कावळा जिथं सगळी माणसं असतात तिथं येतो आणि त्याची जागा एक फिक्स आहे, नेहमी तिकडंच आहे बघा. येतो पण कसा चालत चालत माणसावानी बघा, सेम बोलतो माणसासारखंच. आता सगळ्यांना उठवेल, हे बघा सगळ्यांना उठवलं. आता ही त्याचीच जागा आहे, कोणी बसलं तरी सगळ्यांना चोच मारतो. हा बघा सगळीकडे बघत असतो, कोण कोणाला बघतोय, कोण मला बघतोय का.
सर्कस झालाय का? चला सर्कसला. अश्विन त्याला ट्रेनिंग देतोय हा कावळ्याला, रुमालवर कसं ओढायचं त्याच्यावर.
आखाडे
हे काला ये इथे, इथे इथे बिस्किट खा, इथे इथे ये
हा थांबा थांबा, टाकू आपण काहीतरी.
ये ये इथे घे, घे काला इथे घे. ह्याला जा ना तू इकडे, तू नको ना त्याला गचको.
पहिले मी खाऊन बघतो,
खाले खा, बिस्किट खा, दे पाडून देतो दे.
टेस्ट लागतोय. काका, तुम्हाला हा कावळा कधीपासून भेटला?
हा कावला आम्हाला 15 दिवसाचा असेल, म्हणजे त्याला आता यंदाचा तिसरा वर्ष आहे.
कुठं भेटला? जंगलात भेटला का इथे?
हा, जंगलात भेटला.
नाही, ती पोरा जात होती ना दुकानावर, त्यांना त्या सापडलेला.
दुकानावर गेलेले त्या.
मग वारा पाणी येतो ना, पाणी पडते तेवढ्यात, तर हा तो पडलेला असेल झाडाखाली, तर ती जात होती, त्यांना सापडला तो, म्हणजे दिसला तो, त्याने आणला उचलून.
अच्छा, तेव्हापासून तुमच्या घरीच आहे का तो?
हा.
हो,
आता किती दिवस झाले तो बोलतोय?
आता झालं त्याला 2.5 एक महिने झालं, 2-2.5.
हम्म.
अडीच एक महिना झाला.
हो.
हा.
पहिले तुमच्या बरोबर बोलत होता का कोणाबरोबर असं बोलायचं?
नाही, ते पोरीला आमच्या आवाज दिला आधी ना त्याने, तर ती सांगायची का तो काल्या मला आवाज द्यायला लागलाय. आम्हाला
तुम्हाला खरं वाटायचं का तो
हा, आम्हाला खोटा वाटत.
खोटा वाटायचा ना, आता कावला कसा बोलल असा ना. <laughs> तर त्याने परत आमच्या समोर आवाज दिला तिला, तर हा मग आम्हाला माहित झाला का बोलतो.
कावळा काकांना पण आवाज येतो ना, काका
हा.
हो, ती
कुठे आहे वगैरे?
कावळा काय काय बोलतो?
माणसा जात्यात ना इकडून, त्याला सांगतात ना काका बिका हाक देतात ना, मग तो पण काका हाक देत.
हा हा हा,
<laughs> हा.
ऐकून ऐकून शिकला का तो पण?
हम्म.
काय काय बोलतो कावळा?
बोलतो, आम्हाला आवाज देतो. अजून काय त्याला जास्त आताच बोलायला लागला ना, मग अजून काय जास्त हे नाही.
बाबूला आमचं परतूला देतोय आवाज.
बाबूला हाक देतय, परतू बाबा काका असा सांगतो तो आजी.
ही परतू कोण आहे?
अच्छा, म्हणून आलेले सगळे.
परतू पोर आहे आमची बार.
आमचीच बारकी पोर आहे.
अच्छा, तिलाच भेटलेले का मग?
नाही, तो भेटलेला तनुजाला ना, बाबूला भेटलेला.
हं.
अच्छा, तो बोलायला लागला म्हणून तो बोलतो असं मला वाटतं.
हम्म.
हम्म.
ते यंदाचा तिसरा वर्ष त्याला आहे.
3 वर्ष झाले त्याला.
हा, आता जून महिना येईल का 3 वर्ष होतील त्याला.
आम्ही पण त्या सोशल मीडियावर व्हिडिओ बघितल्या ऑनलाईन, तेव्हा आम्हाला माहिती पडलं की असं गाव आहे तिथे कावला बोलतो.
हम्म.
हम्म.
तेच बघायला आलो इकडे.
बरीच माणसं येऊन गेली.
लांबून लांबून येतात ना माणसं.
हा, लांबून लांबून. त्यांच्या समोर मग आम्ही त्यांना सांगतात, तुम्ही बोला त्याच्याशी, मग त्यांना तो बरोबर त्यांना तर
ती सांगतात आम्हाला का तुम्ही बोला या, तर आम्ही सांगता का तुम्हीच त्याच्याशी बोला ना, तुम्हीच घ्या व्हिडिओ काढून.
कोणाशी बोलतो तो.
मग तीच बोलतात ना, तीच घेतात.
ते बोलले की विश्वास पण बसतो ना.
हा.
हा, मग येतो तर असा असा हिंडून येतो इथे.
उडत नाही जास्त तो.
नाही उडतो ना, ते बाथरूम मध्ये जातो उडून, तिकडून इकडे येतो.
उडतो. तिकून एका येतो उडून या इकडच्या असा असा असं येतो फिरून तो मग त्याच्यात.
भरपूर जण येऊन गेले असतील ना इथे.
जाम आज तर
फार
कोण असं बोललं नाही का हा कावला आम्हाला द्या, आम्ही घेऊन जातो
काय अजून
<laughs>
याला?
नाही.
नाही.
नाही,
त्या या करायला तेवढ्या सांगायचं, चला घेऊन सांग आम्हाला.
ती सांगायची आम्हाला का तुम्ही घेऊन चला, 4 दिवस काहीतरी कार्यक्रम त्यांचा होता ना पुण्याला,
चार चार दिवस.
हा हा
तर चला. तर आम्ही सांगायचो का नाही आम्ही येत. मग सांग 2-4 दिवस नाही तर 2 दिवस तरी चला, तर नाही, मग नाही जमणारच नाही आम्हाला.
हा, आम्हाला पण आधी आम्ही बघितलं ना तर आम्हाला विश्वास बसत नव्हता की कावला सुद्धा बोलू शकतो.
कावळा
बट आम्ही इकडे आल्यानंतर आम्हाला विश्वास बसला की कावला सुद्धा बोलतो.
हम्म. हम्म.
भरपूर जण येऊन जातात इथे.
ते छान तरी कशी
हम्म.
हा, ते आपले खातात त्याच.
कावला काय काय खातो?
आम्ही खाता त्याच खाताना त्याला बारीक पासून त्याच दिला ना, आम्ही खाला त्याच दिला.
आता फक्त आता फक्त त्याला आम्ही बिस्किट ना शेव बंद केले, एकर बिकर तेलकट ना त्या.
या आता माणसा येतात ना बघायला, मग ती <laughs> त्या मग त्यांना सांगता का तुम्ही त्याला काय घालू नका असं.
पब्लिक बघा, कावळ्याला बघायला किती लोक आलेले आहेत. हे सगळे कावळ्याला बघायला आले. मित्रांनो, तुम्ही बघितला असेल कावळ्याचं घर. कावळा नुसतं बोलत असतो काका कुठे वगैरे वगैरे, आणि त्यांच्या घरातल्यांच्या पोरींना आवाज देतो तो परतू वगैरे. मग तुम्ही बघू शकता तो इथेच फिरत असतो फक्त, आणि इकडं गेल्यावर किंवा इकडे खेळतो त्यांच्याशी, एवढंच खेळत असतो आणि हे सगळं फिरत असतो कावळा. तर हा त्यांचा घर आहे आणि गेल्या 3 वर्ष इथंच तो कावळा राहतोय. तर तुम्ही बघू शकता आज पब्लिक पण, आज संडे तर पब्लिक खूप जण आलेले आहेत बसायला, त्या काकांशी वगैरे बोलतायत आणि ते पोरं नाही का इथं खेळतायत बघा त्या कावळ्याशी. हाच तो कावळा आहे, तो महाराष्ट्रात हा खूप प्रसिद्ध झालेला कावळा हाच आहे. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील गारगाव इथला हा कावळा खूप फेमस झालेला आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो बोलणाऱ्या कावळ्याला भेटायला. तर या दादानी ह्याच्या आधी पण एक व्हिडिओ टाकलेला आहे. या दादाचा व्हिडिओ खूप व्हायरल झालाय. दादाला विचारू, दादा तेव्हा कसं बोलायचं आणि आता कसं बोलतोय कावळा?
तर मित्रांनो, जस्ट कावळ्याची व्हिडिओ भरपूर व्हायरल झाली होती आम्ही यायच्या आधी सुद्धा, आणि नंतर आम्ही आलो बघून बघून. आम्ही इथेच राहतो कुडूसमध्ये, तर इथे जस्ट आलो आणि तो कावळा बोलायला लागला. म्हणजे आम्ही त्याला विचारलं काय काय खाऊ वगैरे दिलं, नंतर हळूहळू बोलायला लागला, काका वगैरे, काका ये ना, कावळ्या तुला खाऊ देऊ का, तर हो हा बोलत होता. तर जस्ट आम्हाला पण चांगला शूट भेटला, त्यामुळे तुमचं प्रेम भेटलं त्या व्हिडिओला आणि भरपूर हा कावळा व्हायरल झाला आहे, म्हणून भरपूर लोक त्याला पाहायला येतात. तर असंच प्रेम दाखवा नेहमी कावळ्यावर. आणि जस्ट त्यांच्या घरच्यांनी सुद्धा कावळ्याचा चॅनल खोलला आहे, त्या सुद्धा चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. @bolnara_kavla म्हणून त्या घरच्यांचं चॅनल आहे ते, त्यावर तुम्हाला सर्व व्हिडिओ पाहायला मिळतात. जो कावळा बोलतो, आंघोळ करतो, जे पण ते काय काय करतो कावळा सकाळी उठल्यापासून ते रात्रीपर्यंत, ते सर्व त्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतं. आणि हा दादा पण भरपूर लांबून आला आहे, तर त्यांनी पण तुम्हाला चांगला शूट घेऊन दाखवला. कावळा भरपूर काय काय बोलला आणि याच्या आधी बोलत नव्हता ना आम्ही आलो, आणि जेव्हा पण आम्ही आलो इथे तर हे पण शूट घेत होते.
बोलत नव्हता.
नंतर तो हळूहळू बोलायला लागला, तर आम्हाला पण खूप भारी वाटलं. तर याच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरपूर शेअर करा. आणि कावळ्याला पण आपण सर्वांनीच मिळून त्याचे व्हिडिओ काढून काढून तो बोलला आणि आपल्याला पण त्यांनी सपोर्ट केलाय कावळ्यांनी, आणि आपण पण त्याला सपोर्ट केलाय. दोघांच्या सपोर्टमुळे तो कावळा पण व्हायरल झाला आणि आपले पण व्हिडिओ भरपूर जास्त लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. तर असंच तुमचा सपोर्ट असू द्या.
तू सेकंड टाइम इथे आलाय, तुला कसं वाटतंय?
असंच प्रेम करत राहा सगळ्यांनी.
मला खूप छान वाटते आणि मी तर भरपूर खुश आहे. आपण त्यांच्या घरच्यांना तुमच्या सर्वांकडून मदत सुद्धा केली, जेवढी आर्थिक मदत पॉसिबल झाली तेवढी आपण मदत केली त्यांना. आणि यूट्यूब आपण करतो आणि असेच कंटेंट आपण शूट करण्यासाठी येत असतो. पैशासाठी आपण यूट्यूब करत नाही, आपल्याला वेगवेगळे कंटेंट लोकांपर्यंत पोहोचवायचे असतात, त्यातच आपला आनंद असतो. काहीतरी आपण वेगळं करण्याचा प्रयत्न करत असतो. तर खूप छान वाटतो, कावळा सुद्धा छान बोलतो. तुम्हाला पण यायचं असेल तर वाडा बस स्टॉपला तुम्ही आले ना तर तिथून बस सुद्धा येते इथे गारगावला, तर तिथून तुम्ही येऊ शकता. अन्यथा तुमची बाईक असेल तर मॅपवर गारगाव वाडा असं टाका, तुम्हाला इथे या लोकेशनवर मॅप सुद्धा आणून सोडेल.
तुम्ही असं कधी कावळा बोलताना बघितलाय का? आणि कावळ्याने येऊन कधी त्रास देताना बघितलाय का? हवा कावळा आम्ही उभे आहेत तर नुसतं येऊन आम्हाला त्रास देतोय, पायांना चोच मारतोय.
हा बघा.
आणि असा हा जगप्रसिद्ध झालेला कावळा तुम्हाला पण बघायचा असेल, तुम्ही पण गारगाव इथे येऊन हा कावळ्याला भेट देऊ शकता. आणि तुमच्या
इकडे तुम्ही नक्की कसे आलात?
आम्ही गाडीवर आलो, पण हा रस्ता खूप खराब असल्याने गाडीचा प्रवास खूप त्रासदायक आहे. तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही बसनी या, कारण तुम्हालाही त्रास नाही होणार.
हा.
आणि जायचं पण असतो परत रिटर्न, मग गाडीवर जाता जाता तुमची हालत खूप खराब होणार आहे. मग त्याहून चांगलं आहे की तुम्ही बसनी या आणि बसनी जावा, प्रवास चांगला होईल आणि सुरक्षित होईल.
ओके.
आणि या कावळ्याला भेट द्यायचं असेल तर नक्की तुम्ही गारगाव इथे या आणि त्यांना काही हेल्प होत असेल तुमच्याकडून नक्की त्यांना पण हेल्प करा. आणि असंच दोघा आम्हाला सपोर्ट करत राहा. बस, thank you.
जसं तू सेकंड टाइम आलायस तर तुला कसं वाटतंय म्हणजे?
तर मला पण खूप छान वाटतंय, कारण कावळा जो बोलतो सुमधुर आवाजामध्ये, ते असं वाटतं परत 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 त्याचा आवाज तो आपल्या कानावर पडावा आणि आपण ऐकावा. त्यासाठी मी पण आलो, 2 टाइम आलो, नंतर तुझ्या बरोबर एकदा आलोय.
फर्स्ट टाइम आलास तेव्हा तुझं कसं एक्सपिरियन्स?
फर्स्ट टाइम आलतो तेव्हा तर भरपूर छान वाटलं होतं, कारण तो कावळा इतका छान आमच्याशी बोलला होता ना की एक नेक्स्ट लेवल, नेक्स्ट लेवल, काहीच त्याच्या पुढे बोलू शकत नाही.
हा.
एकदम निशब्द बोलेन मी तर. भरपूर छान बोलला आणि घरच्यांचा सुद्धा चांगला त्याचा रिस्पॉन्स मिळतो, सर्वांना इंटरव्ह्यू वगैरे छान देतात ते. तर बस असंच सपोर्ट करत राहा.
पण तो त्रास पण देतो, पण त्याला किती पण ऐका आपल्याला बरंच वाटतं, ऐकूशीच वाटतं, असं कंटाळा पण येणार ना त्याच्याबरोबर बघून, कारण तो मस्ती पण करत असतो.
हा, आणि पक्षी बोलतात हे पहिल्यांदाच आपण बघतो, असं कधी घडलंच नाहीये ना जगाच्या पाठीवर कुठेच नाही घडलं.
हा, असं कधी घडलंच ना की पक्षी बोलत असेल.
आणि हा कावळा भारतामध्ये तुम्ही कुठेच पाहिला नसेल, पहिल्यांदाच हा गारगाव वाडा इथे हा कावळा बोलायला लागलाय.
हा. हा.
तो परत येऊन त्रास देतोय.
हा एक चमत्कारच आपण म्हणू
एक चमत्कार म्हणू शकतो.
चमत्कारच आहे. हो.
शकतो.
हा,
त्यासाठीच एवढे लोक इथे ते चमत्कार पाहण्यासाठी एवढे लांबून लांबून ठाणा, मुंबई, पुणे, रायगड, भरपूर लांबून लांबून लोक त्या कावळ्याला पाहण्यासाठी येतात.
हो. तुझं ओव्हरऑली प्रसाद आता 500 हजारच्या वरती तुझा म्हणजे व्हिडिओ खूप फेमस झाला, तर म्हणजे ओव्हरऑल काय एक्सपिरियन्स होता आणि कसं वाटतं आता?
काय ना, आम्ही असेच व्हिडिओ कंटेंट चांगले चांगले बनवण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो, तर दाखवण्याचा प्रयत्न करत असतो.
आणि तुम्हाला चांगल्या चांगल्या काही दाखवण्याचा प्रयत्न करत असतो
पैसे कमवण्याच्या हिशोबाने अजिबात आम्ही युट्यूबवर आलेलो नाहीयेत आणि आम्ही जॉब तर करतो, जॉब मधून पण आम्हाला पैसे येतातच, पण आम्हाला पण एक व्हिडिओ बनवण्यामध्ये एक आनंद असतो आणि चांगले चांगले कंटेंट आम्ही शोधत असतो आणि असेच कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो.
हो. हो.
तर चांगला तुमचा त्याला प्रतिसाद भेटतो, ते बघून आम्हाला पण खूप छान वाटतो. आणि या कावळ्याने तर आम्हाला भरपूरच जास्त सपोर्ट केला आहे, तर
आणि त्रास पण दिलाय पायांना चोच मारून मारून.
आणि शेवटपर्यंत या कावळ्याला कधी आम्ही विसरू शकत नाही.
नाही, पण हा कावळा खूप मजेदार आहे, तुम्ही बघण्यासारखा आहे. तुम्ही किती पण वेळ घालवा, वेळ निघणारच नाही. आम्ही किती सकाळी आलो तरी अजून त्याच्या जोडीला,
तेच ना, तरी पण कंटाळा येत नाही आपल्याला, ते महत्वाचं ना.
म्हणजे इथून निघावंसच वाटत नाही, निघावंसच वाटत नाही, इतकी मजा येते म्हणजे त्याला त्याचा आवाज ऐकून.
एवढं ऊन आहे तरी, एवढं ट्रॅव्हल करून आलो तरी पण आपल्याला कंटाळा नाही येत आहे, ते महत्वाचं.
पण तो मस्ती पण तसं करतोय ना आपल्यावर.
कारण की वेळ पण तसा निघून जातो आपला.
काल्या,
हा हा करतो, काळा काळा बोलर काल्या, तो पण काळा.
काळू,
प्रसाद, तुझा जो अनुभव आहे त्याप्रमाणे तू काय सांगशील, कधी बोलतो काळे नक्की?
तो जर तुम्ही सकाळी आले तेव्हा तो एकदम फ्रेश असतो, तर जेणेकरून तुम्ही सकाळीच या, कारण जेवढं तुम्ही सकाळी याल तेवढं तो चांगला बोलतो.
हो.
त्यांच्या घरचे पण सांगतात की सकाळीच तो बोलतो. आणि एवढे लोक आता येतात, एवढ्या लांबून लांबून लोक येतात, तर भरपूर तो घाबरून जातो कावळा. दुसरे कावळे बघाल तर आपण नुसतं जवळ गेलो तर तो उडून जातो, पण हा कावळा असा आहे की आपण याला एवढा हात लावतो, मांडीवर घेतो, त्याला खायला देतो वगैरे, तरी पण तो उडत नाही, काय नाही, कुठे जात पण नाही.
हो. हो.
आणि घरचे त्याचे असे सांगतात की कुठे पण गेला तरी तो आमच्याच घरी येतो.
हो.
आणि 3 वर्षापासून हा कावळा त्यांच्या घरात राहतो. ते जो खातो तो तेच त्यांनी खाल्लेला आहे, म्हणजे जे घरचे खातात तेच तो कावळा खातो.
तेच.
तर असं करून तो त्यांची बोली भाषा पण शिकलाय, म्हणून तो आता बोलायला लागलाय.
आणि तो त्यांच्या घरातल्यांना पण आवाज देत असतो नेहमी.
काय नाव घेतो त्यांच्या घरातल्यांचं, कोणाचं तरी नाव घेतो. हा, काका कुठे, असे सगळे नावं तो शिकला यांच्या बरोबर राहून राहून 3 वर्षात.
परतू, बाबा ये ना, आई ये ना, काका कुठे आहेत, असं काय काय बोलत असत.
परतू म्हणजे नक्की कोण आहे त्यांची?
परतू त्यांच्या घरातली मुलगी आहे, म्हणजे त्यांची.
मित्रांनो, या कावळ्याला आता बाय बाय करूया. चल मित्रांनो, बाय बाय कावळा. कावळ्यावर भेट होऊन खूप भारी वाटतंय आणि आम्हाला किती बोलावं तेवढं बोलावं कमीच झालंय, कारण हाच घर आहे त्याचं. आणि कावळ्याशी बोलायला बघा ती पब्लिक उभी आहे अजून पण, कावळा बोलतोय तरी पण. आणि अश्विन खूप खूप वैतागलाय.
आणि कावळ्यासोबत एवढी मस्ती केले, रुमालाने ते पूर्ण कावळ्याची वाट लावून टाकले. आणि
तुम्हाला ब्लॉग मध्ये बघायला भेटेल अश्विनी किती मस्ती केलेली आहे कावळ्याबरोबर.
कावळ्यासोबत खूप मस्ती केली आणि खूप भारी वाटलं कावळ्यासोबत. तुम्ही पण नक्की या, आम्ही आलो होतो, आम्ही पण खूप एन्जॉयमेंट केले, तुम्ही सुद्धा या.
चला मित्रांनो, मग आम्ही घरी निघतोय आता. खूप गर्दी गर्दी पण आहे आणि ऊन पण खूप लागतंय.
उन्हाने पूर्ण वाट लावली आहे पूर्ण.
हा. तर मित्रांनो, आता आम्ही घरी जातोय. हा ब्लॉग तुम्ही नक्की बघा.
कंटिन्यू शेवटपर्यंत ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
हा, तर तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू केला असेल तर धन्यवाद. चला बाय बाय, टेक केअर मित्रांनो. सबस्क्राईब करायला विसरू नका.